हेच आपले बटाटे. नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आता श्रावण महिना चालू आहे. रोज रोज आपण भाज्या खाऊन खाऊन किंवा बनवून वेगवेगळ्या भाज्या कंटाळा आला असेल, मग कोणती भाजी करायची सुचत नाही. मग ही टोमॅटो आणि बटाट्याची भाजी एकदम झटपट होणारी 10 मिनिटात कशी बनवायची ती आज आपण बघणार आहे. एकदम छान होते ही भाजी आणि लहान मुलांना तर बटाटे आवडतात, त्यामुळे ते आवडीने खातात ही भाजी टोमॅटो आणि बटाट्याची. चला तर मग टोमॅटो आणि बटाट्याची भाजी बनवायला घेऊया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्या बाजूला बेल आयकनचं बटन आहे तेही क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. बटाट्याची भाजी बनवायला मी हे 5 बटाटे घेतले, हे 2 मोठ्या साईजचे टोमॅटो घेतले, एक कांदा घेतला आहे मोठ्या साईजचा. आता सर्व बटाटे मी स्वच्छ जरा धुवून घेतलेत, कारण जरा जास्त माती होती. आता ह्याला सोलून घ्यायचे आपण. बटाटे शिजवून भाजी नाही करणार आहे आपण, डायरेक्ट भाजी करणार आहे, म्हणून त्याला सोलून घेते आधी. असे सर्व बटाटे सोलून घेते मी. सर्व बटाटे सोलून घेतलेत मी आणि पाण्यात टाकले. आता त्याला कापून घेणार आहे मी. पातळ पातळ कापायचे म्हणजे लगेच आपले बटाटे शिजतात, म्हणून असे पातळ काप करणार आहे मी. ते पण पाण्यात टाकायचे आपल्याला. असे सर्व बटाटे कापून घेते मी आता. असे सर्व बटाटे आपले कापून झाले आणि स्वच्छ धुवून घेतलेत मी दोनदा पाण्यातून. आता कांदा सोलून मी स्वच्छ धुवून घेतला आहे, त्याला आपण कापून घेऊया. हे थोडं थोडासा मुदा असतो तो काढून टाकायचा त्याचा.
त्या कांद्यातच मी ही कढीपत्त्याची 7-8 पानं घेते. कांद्याबरोबरच आपल्याला फोडणीला टाकायचे, म्हणजे कढीपत्ता आपला जळत नाही. ह्या 2 हिरव्या मिरच्या घेतल्या त्या कापते. हा कांदा आधी परतून घेऊया आपण, नंतर टोमॅटो कापूया. गॅसवर कढई ठेवले, त्यात 2 चमचे तेल टाकले. तेल आपलं तापलं, त्यात एक कांदा टाकूया. कांदा, हिरवी मिरची आणि कढीपत्ता टाकून परतून घेते मी. कांदा आपला भाजतोय तोपर्यंत आपण हे टोमॅटो कापून घेऊया. कांदा आपला सोनेरी रंगावर छान झाला आहे, जास्त पण त्याला लाल नाही करायचं आहे. कढीपत्ता कांद्यावर टाकल्यामुळे त्याला कढीपत्त्याचा छान सुगंध येतो आपल्या फोडणीला. तेलावर डायरेक्ट टाकायचा नाही कधी कधी कढीपत्ता, तो करपतो. ह्याच्यावर मी हे बटाटे टाकून घेते. तर पाणी काढून घेतलं आहे मी. हळद टाकते अर्धा चमचा, लाल तिखट टाकते 1 चमचा. 2 मिरच्या आपण ऑलरेडी टाकलेल्या आहेत, पण त्या कमी तिखटाच्या आहेत म्हणून लाल तिखट टाकते आणि पण चव छान येते आपली. गरम मसाला टाकते छोटा अर्धा चमचा. हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. बटाटा मी ह्याच्यासाठी आधी टाकला, कारण टॅमॅटो टाकल्यावर बटाटा शिजायला वेळ लागतो आणि टॅमॅटो आपला लगेच शिजला जातो. टॅमॅटोच्या आंबटपणामुळे बटाटा लवकर शिजत नाही.
यात चवीनुसार मीठ टाकते 1 चमचा, मिक्स करून घ्यायचं आहे. आता गॅसची फ्लेम स्लो करून झाकण ठेवून 1 मिनटं आपल्याला थोडा बटाटा शिजवून घ्यायचा आहे. 1 मिनटं वाफ आले चांगली आपल्या बटाट्याला, त्याला मिक्स करून घेऊया. थोडा अर्धा शिजला पण आहे आपला बटाटा. आता ह्याच्यात आपण टॅमॅटो टाकून घेऊया. टॅमॅटो टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. बटाट्यावर आपण मीठ टाकलेलं, मग ते मिठाच्या पाण्याने आपला बटाटा शिजला आहे, पण अजून थोडा कच्चट आहे. त्याच्यावर झाकण ठेवून आपण 5 मिनटं शिजवून घेऊया. छान आपला बटाटा पण शिजला आहे आणि टॅमॅटो पण छान आपला स्मॅश झाला आहे. बघू शकता बटाटा छान शिजला आहे. म्हणून कांद्यावर आधी बटाटा टाकून घ्यायचा, म्हणजे पटकन शिजतो. त्याच्यावर कोथिंबीर आणि पुदिना घालते. पुदिना माझ्याकडे होता तो थोडासा मी याच्यात कापून घातला आहे. आता आपल्या रोजच्या जेवणात पुदिनाचा आपला एवढा वापर होत नाही, मग असा भाजीत तुम्ही कोथिंबीर बरोबर वगैरे कापून टाकू शकता. आता एकच मिनटाला आपण झाकण ठेवून वाफ काढूया आणि सर्व करूया. भाजी आपली रेडी आहे. अशी गरमागरम आपली टॅमॅटो आणि बटाट्याची भाजी रेडी आहे. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा. एकदम इन्स्टंट आणि फटाफट होणारी भाजी आपली आजची.